शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री संजय तरे आणि माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे यांच्या पुढाकाराने परिसरातील नागरिकांसाठी छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचा लाभ घेतला. गेल्या अनेक वर्षांपासून श्री संजय तरे आणि माजी नगरसेविका सौ महेश्वरी तरे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. गेल्या काही वर्षांमध्ये तरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. शिवसेना उपनेते श्री अनंत तरे तसंच जयेश तरे यांचं निधन झालं. त्यामुळे यंदा कुठल्याही प्रकारे वाढदिवस साजरा न करता समाजसेवेचे उपक्रम हाती घेतले असल्याची माहिती यावेळेस महेश्वरी तरे आणि श्री संजय तरे यांनी दिली. स्वर्गीय अनंत तरे यांनी देखील दुःख येतं आणि जातं, मात्र त्याचा बाऊ न करता समाजसेवेचे उपक्रम सुरू ठेवायला हवे असं मार्गदर्शन केलं होतं. त्या मार्गदर्शनाला अनुसरून श्री संजय तरे आणि महेश्वरी तरे यांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचा उपभोग घेतला. 25 तारखेला वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येईल असं देखील या निमित्ताने श्री संजय तरे यांनी सांगितलं.
पण यावर्षी आम्ही वाढदिवस साजरी करणार नाही आहोत त्या, परंतु लोकांची सेवा करणं आम्हाला दादाने सांगितलं आहे, त्याप्रमाणे आम्ही छत्र्या आज वाटतोय आणि माझ्या ज्या वह्या वाटत होतो 8 ऑगस्टला, त्या आम्ही 25 ऑगस्टला वह्या वाटणार आहोत. अशीच आम्ही समाजसेवा दरवर्षी करत राहू, कारण आम्हाला आई बाबांचं आणि दादांचं सांगणं आहे की समाजसेवा करा, कुठल्याही प्रकारे राजकारण करू नका. त्याप्रमाणे आम्ही राजकारण करत नाही आणि प्रत्येक वर्षी आम्ही 10,000 वह्या वाटतो विद्यार्थ्यांना आणि वह्या सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या असतात.
दादांनी सांगितलंय की समाजसेवेचा वसा आम्ही दादांकडनं घेतलेला आहे, गुरुरूपी वसा घेतलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं असायचं की सुख दुःख ही एक आपली जीवनाचे असतात. सुख आल्यावर दुःख असतं, सगळं असतं, परंतु दुःखाचा बाऊ न करता आपले जे सामाजिक उपक्रम आहेत त्याला कुठलाही खंड न पडता आपण ते चालू ठेवले पाहिजेत. आणि त्यांचा आम्ही हा जो वसा आहे तो चालू ठेवलेला आहे. जरी वाढदिवस नाही साजरे केले तरी हा सामाजिक उपक्रम जो आहे तो आम्ही आमचा चालू ठेवलेला आहे.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.